आज आहे आमची किट्टी पार्टी आणि त्यासाठी बघा या बायांनी कसा पसारा मांडून ठेवला आहे. काम कमी आणि गोंधळ जास्त आहे पा यांचा. हे आहे आमची मम्मी जे आलू कापून राहिली आहे. पा पा ग इकडे. ही आहे बघा, ही आहे निलिमा जी आलू कापत आहे. बॉईल केलेले आलू आहे एक किलो, ती कापून राहिली आहे. आ हा, आज कशाचा बेत आहे? अच्छा, पुरी भाजीचा बेत आहे का? आणि या आहे जयाताई, ज्यांनी आत्ता माहिती आहे का भाज्या सगळ्या चॉप केल्या आहे. ही आहे पत्ताकोबी, टमाटर, मसाले, हे टमाटरची प्युरी, हे वटाणे, वटाण्याचा बनणार आहे मसाले भात लेअरवाला. हम्म आणि हे आलू, आलूची भाजी. आणि ही आहे राजश्री, इतकी सुगरण बाई आहे म्हणून सांगू का हिला शंभर लोकांचा जरी स्वयंपाक करायला लावला ना तरी झटक्यात बनवून तुम्हाला चाहते. पा आहे का अशी सुगरण बाई तुम्हाला शोधूनही सापडणार आहे, पण ही आमच्या ग्रुपमध्ये आहे म्हणून आम्ही किती भाग्यवान आहोत सांगा बरं.
आचारी.
आहो की नाही आहो? पान का इकडे. हा,
हो, थांब, माझ्या भाजीचं पाहू दे. तुझ्याकडे पाहण्यापेक्षा काय राहिलं आता?
सुगरणबाईची भाजी कशी झाली तर मग पाहू आपण. हा, आता आपण वीस लोकांसाठी पीठ भिजवत आहोत. तर मग मी एक किलो पीठ, दोन किलो पीठ घेतलं, त्याच्यामध्ये दोन चम्मच मीठ टाकला आणि एक पाव रवा टाकूया आणि याला आपण पाणी टाकून मस्त भिजवून घेऊया.
शुभांगी जवळ दे ना, शुभांगी जवळ दे ना. त्यासाठी टाकलं ग, म्हणजे टाकलं थोडंसं आणखी ते टाकलं, ते मसाला भातासाठी आहे. मला पण घे.
हो घेतो ना बाई.
हा,
पा सुगरणबाईनं मस्त अशी मसालेदार तर्रीवाली आलू बनवले आहे आणि त्याच्यासोबत झणझणीत पुऱ्या.
सामान टाक.
आहा हा राजश्री, किती तुझं कौतुक करू ग राजश्री.
कुणाला पाहिजे का आचारीन बाई? कुणाला पाहिजे का आचारीन बाई?
आ
पण वन माघारी स्वयंपाक हे करत आहे. ये ना, आहे ना, निलिमा आहे, शुभांगी आहे, ये ना. हा, बरं बरं, कर, काय हरकत नाही, ये ये आरामात ये. हां, पहिल्या नवऱ्याला वाटे लाव, लेकराचं कोण, ये आरामात. ठीक आहे, ठीक ठीक.
बस झालं तू.
बस तेवढंच घे ना.
थोडासा मसाल्याचा.
आणि यावर्षी माहिती आहे का, माझ्या आधी लोकांनीच खाल्ले. बाहेर आहे ना, लोक तोडून घेऊन जाते.
बोल,
हिरवी मिरची कमी टाकते.
काय करायचं आहे म्हटलं.
तू पेस्ट केली म्हणताय ना गरम मसाला?
हो हे हो, हे हे ह्याच्यात केली, कमीच टाक.
हा, याच्यात केली हिरव्या मिरचीची गरम मसाला, कांदा, खोबरं.
हम्म, हम्म. हा खोबरं, कांदा,
हं. हं.
खडा मसाला, खाकस सगळं वेगवेगळं केलं.
वेगळा वेगळा केला. खडा न बसलेला, थंडा न गरम.
खडा मग पाव पाव टाकतात ते.
ते पहिले लोक आठवडी बाजारात जायचे, थंडा मसाला द्या म्हणून, गरम मसाला द्या म्हणून.
गरम मसाला.
थंडा म्हणजे तो काढा असतो तो ना.
गरम मसाला टाक. गरम मसाला गरम कमी.
सांबार नाही का शुभांगी धुवायचा राहिला आणि टाकायचा राहिला बरं.
थांब, मी क- कापून देतो. कापू का?
हो, थांब थांब थांब. हो, गॅस बंद झाला माझा. कांद्याची पेस्ट टाकलेली आहे, कढीपत्त्याची पेस्ट टाकलेली आहे, टमाट्याची पेस्ट टाकलेली आहे आणि आता सध्या मसाला शिजवत आहे.
शिजत आहे.
मग काय का पाणी घुसते ना, मग ते भाजीत सगळी बिघडते ना हे.
पाणी हे होऊन जाते. जाऊ दे, टोपली आहे ना एखादी.
आता राहू दे, मी पिळून पिळून टाकते ते, राहू दे.
पीळ त्याला, पीळ त्याला.
टोपली नाही का झाडात?
टाक मेथी.
थांब, मेथी टाकते आता.
असं कटकट पिळाचं, असा जोर काढायचा. काढता येते कोणाला?
मेथी.
तुझ्या सांगत जोर आहे फक्त. टोपली दे ना ग.
जवान जान मन हसीन दिलरुबा,
थांब ना ग, कामात आहे ना मी.
नाही, मला सांग ना, मी घेतो ना.
मिले तो दिल जवा नसार हो गया, शिकार को
नको, तुला सापडत नाही.
घेतो ना मी,
दिया
नाही
घेतो ना,
शिकार मिल गया.
नाही, पेस्ट.
मला सापड.
कांदे,
कांदे पातीचे.
पातीचे कांदे.
पातीचे कांदे.
दोन काम करणाऱ्या बाया कपडे घ्यायसाठी बाहेर गेल्या आहे आणि तीन बाया इथं काम करत आहे.
टाना बस. मग टाकते त्यात हळद आणि मीठ.
हॅलो दीपाली, या ना. मी आली आताच आली. हो, राजश्री गोडे जेवण करून राहिल्या का? करतच आहे ना.
कोबी,
हम्म.
फुलकोबी.
एक दोन, तिखट.
कोणा तिथे मी आल्यावर विचारा मानकरचं घर कुठं आहे.
कलरच पाहिजे आपल्याला त्याचा.
हम्म.
राजश्री मानकरले सगळ्या कॉलनीतच ओळखते.
हळद,
कोणाला विचारलं.
धना पावडर टाक थोडंसं
धने पावडर,
आणि लाल तिखट टाक तुझ्या घरचं.
कारण हिरवी मिरची पण टाकलेली आहे. हां, लाल मिरची बस.
हा, बस आता होते.
खाली फ्रीजच्या खाली आहे ड्रॉप. कोण टाकायला का टमाटर कांदा?
वा सायली, तुझी मम्मी काम करताय साडीवर.
कांदे कांद्याचं एवढं काम नाही ना बाई आपल्याले.
नाही येत कांदा, कांदा टमाटर.
की हे पाय.
शुभांगी मीठ टाकू दे मला आधी.
एक किलोचा मसाले भात आणि एक किलोपेक्षा जास्त भाज्या असेल ना राजेश्री?
हो.
हा, एक किलोपेक्षा
आहे आहे. हो. वाटाणा आहे, आलू आहे,
एक पाव वाटाणा आहे, एक किलो आलू आहे, एक किलो पत्ता को फुलकोबी आहे,
दोन किलोचा झाला समजा.
फुलगोबी एक किलो आहे.
मसाले, तेल, कांदे.
मग तो अडीच किलोचा झाला तो.
मग हो, अडीच किलोचा झालाच तो. मी तर म्हणलं हिला मस्त आपण लेअरवाला करू म्हणलं, पण टाइम नाही पुरला.
नाही, लेहरवालाच करत, लेहरवालाच मीच करत होती थोडं, पण लय वेळ लागते लेहर द्यायला.
हां, हो, खूप वेळ जाते.
मग काय, भात आधी वेगळा शिजवा रे, करा
शिजवा लागते नंतर ते.
मग दम द्या त्याला.
लागते, दम द्या लागते.
तू या गंजाला धक्का नको देऊ राजेश्री.
जो हे इकडे सांडल ना, इकडे तेल आहे. आता मी संध्याकाळी जेवण येत आहे माझ्या घरीच.
कुठं ग?
तिचे पप्पा ते झिंगे आणणार आहे त्या सरला जेवण आहे.
हम्म.
तू त्या दिवशी नव्हते का?
मोठी झिंगी आणणार आहे
भूमकडे. हो, मोठे.
हम्म, हम्म, हम्म. भूमकाळे
तू खातं काय?
बापा.
ते तर अर्काट आहे.
हो का? बरं, एक दिवस तुझ्यासाठी करावं लागल.
झिंगे नको बापा, खेकडे झिंगे आम्ही आदिवासीतलीच बाई मी, कारण आपण सगळंच खाऊ नये.
झिंगे, खेकडे. खेकडे माझ्या घरी परवा कालच खा कालच खाल्ले खेकडे आम्ही.
मला तर मच्छी, मला मला मच्छी गिच्छी खूप आवडते
माझ्या नवऱ्याला याच्यात आवाज जाईल, नंतर सांगतो. मी बाई कधीच खेकडे पाहिले नव्हते बाई.
बाई. मी तर दर शुक्रवारी, शुक्रवारच्या दिवशी माझा कंपल्सरी खेकडे.
आणि जेव्हा लग्न झालं माझं तेव्हापासून मी खेकडे खाऊन राहिली.
झोपेतून उठून नाही म्हणलं खा म्हणलं तरी खा. आमच्या
बिना दात घासता.
खूपच खेकडे खाल्ले बाई, कारण कसं का नदीच्या काठाचं गाव, त्याच्यामुळे
हा, तेवढं पाणी टाक
हो ग, आम्ही कधी पाहिलेच नव्हते खेकडे बाई.
कसं आ
आणि झाकण ठेव आता.
कधी पाहिलं किती हे झाली का हे
काय
कणिक ना
खूपच नरम झाली ना.
येते भिजवल्यावर रवा आहे ना ग, रवा आहे ना तो
कडक करायला लागते हिला.
रवा आहे ना ग,
येते ते, कारण रव्याच्यानं मग पनत नाही ते.
हिला कडक करायला लागते. तुझ्या घरचं खाली नाही उतरत काय गॅस?
नाही, मी देतो ना खाली बसून तुला.
नाही उतरत. एक जण इकडे हे करा,
हा, आणि तू
काही मी तळतो, काही मी लाटून तो तळतो.
होईल का ग? ए होईल पाणी.
चालते. हे हि- हिचं झालं का हे येते ना राजेश्री.
कारण उभं राहिलं नाही जास्त वेळ नाही
बंद कर, बंद कर.
हा, झाकण ठेव.
हा बरं, पहिले हिचा उद्या
टाका ना आपल्या याच्यात.
हो, टाक.
म्हणून म्हटलं का तिला
पुरिया. टाक ना, टाक ना एका साईडला. हा हा.
इकडे पाहा लागेल.
हम्म, आता पा आचारीन बाई.
घाम इतकं मला आला. व्हिडिओ तिचा करून राहिली, मोठी शाई आहे तू. माझा नको करू आता.
नाही, हवा घालताना टाकतो ना ग.
हो ना. काय
पहिलं का नाही सांगितलं?
आता नाही हसता.
मग कधी हसणं बंद केलं का तिलाही हसावं लागलं.
हो ना, तिला किती दिवस त्याच्या.
बसले ते.
दिसला का गं हे?
मी काय म्हणते, आधी तिला आया बाहेर द्यायचं का?
हो हो.
हा.
जास्तच पेटूकट दिसला का?
बोलव ना अर्चनाला इकडे.
जास्त पेटूकट दिसला. ताई, इथं बसा ना, व्हिडिओ सुरू आहे ना, या.
मी मला म्हटलं का?
हो, बसा इथं, बसा.
अच्छा, म्हणजे बिना काढून.
बिना.
ये देखिए पूरी.
मैंने बनाई है गोल गोल.
कैसी है?
बहुत ही अच्छी, खुसखुशीत.
आताच पहिले करते, पहिले जेवण द्यायचं ना बाई.
हो ना बाई, कसं ग?
जाताना द्यायचं आहे.
जाताना
नाही नाही नाही,
नाही नाही.
नाही ना, नंतर देतो.
आता देऊन दे ना.
आधी जेवण. नाही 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 नाही.
नाही, नंतर नंतर, आधी जेवण.
बरं ठीक आहे, काही हरकत नाही. आता चला, वाढण करू लागा.
आधी जेवण.
हो, सगळेजण बसू.
ए, मी नाही करू लागणार.
बाई, मी वाढू शकत नाही, कारण कमर माझी वाकतच नाही.
बायांचं आहे, खूप बायांना प्रॉब्लेम आहे. आपल्याला त्या मानानं काहीच नाहीये.
काहीच नाहीये. <laughs> मला सगळेजण तेच म्हणतात.
काही काही माणसांना प्रॉब्लेम आहे.
हो, पायापासून माणसं
सहसा कमीच आहे बायापासून माणसाले, एवढे प्रॉब्लेम नाही.
शुभम, लाईट लाव ना आणखी.
टीव्हीचं टाकलं.
हो, छान वाटतं.
किती आला हो याला खर्च? फक्त टीव्हीचे आहे.
आता या टीव्ही पायी हे बनवाच लागतं नाही.
हम्म, आम्हाला बनवायचं आहे ना. मी फक्त.
चांगला आहे.